जय भीम सर्वांना. थेट दीक्षाभूमीहून Pradeep Lahane. अं, मित्रांनो, काल मी माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला पूर्ण दीक्षाभूमीचा व्ह्यू दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि आज आहे तीन ऑक्टोबर. तर आज थेट दीक्षाभूमीहून बोलतोय मी तुम्हाला. तर आता आम्ही इथं नाश्ता करत होतो, तर आमच्या गावातील आदरणीय भंतेजी बुद्ध शरण हे आम्हाला भेटलेले आहेत आणि त्यांना भेटून खूप बरं वाटतंय, कारण ते आमच्या गावचे आहेत.
दसरा.
तर आपण अं, त्यांच्याकडून त्यांचे विचार ऐकू दोन शब्दामध्ये.
नमो बुद्धाय, जय भीम सर्वांना, करा क्रांतिकारी जय भीम. आज मी नागपूर परिसरामध्ये आलेलो आहे आणि मी श्रामणेर आहे. श्रामणेर दीक्षा घेऊन माझा आता दोन महिन्याचा कालावधी संपूर्ण झालेला आहे. त्याकरिता मी आत्ताच नेमकंच नागपूरला आल्यानंतर मी जेतेवन बुद्ध विहार डोंगरगाव येथे प्रस्थापित आमचं निवासस्थान आहे. तर माझे गुरु भदंत मानवी महाथेरो यांच्या अध्यक्षतेखाली मी बराच काही अभ्यास केलेला आहे. त्यामध्ये मी आता आज आलेलो आहे, तर मला इथं काही बरेच पुस्तकं भेटलेले आहे, समाजाच्या कल्याणासारखे आहे. त्याच्यामध्ये मी सुत्त पीठक, विनय पीठक आणि अभिधम्म पीठक हे तीन पुस्तकं आणलेले आहे. हे जे तिन्ही पुस्तक आहे समाजाचा एक नवीन पद्धतीचा सार आहे आणि हे प्रत्येक बौद्ध धम्मातील प्रत्येक अनुयानी अनुयायांनी या पुस्तकाचा अभ्यास केला पाहिजे. हे पुस्तक खरोखर मार्ग देणारे आहे. सर्व प्राणी मात्राचे कल्याणकारी पुस्तक आहे. सर्व मनुष्य मात्रासाठी हे सुखकारक पुस्तक आहे. असे तिन्ही पुस्तक सर्वांनी वाचले पाहिजे. याच्यामध्ये धम्मपीठक आणि अभि विनयपीठक, अभिधम्मपीठक आणि सुत्तपीठक हे तीन पुस्तकं आहे. तरी हे सर्वांनी हे तिन्ही पुस्तक सर्वांनी घ्यायला, विकत बी घ्यायला पाहिजे आणि स्वतः आपल्या घरी एक ग्रंथ म्हणून समजाच्या कल्याणासाठी हे पुस्तक चांगले आहे.
तीन चार पुस्तक
साधू साधू साधू.
मित्रांनो, अ, भंतेजीचं लवकरच अ, भाषण आपण आपल्या गावामध्ये पण ठेवू, जेणेकरून समाजाला काहीतरी नवीन शिका शिकण्यासाठी भेटेल. आणि माझा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. जर काही माझ्याकडून व्हिडिओ काढताना जर काही चुकत असेल तर मला तुम्ही नक्की कमेंट करून सांगू शकता, परंतु मला फॉलो करायला तुम्ही बिलकुल विसरायचं नाहीये. आणि आज कालचा व्ह्यू कसा होता दीक्षाभूमीवरचा आणि आजची परिस्थिती काय आहे, हे मी तुम्हाला माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. सर्वांना क्रांतिकारी जय भीम.